भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सुलतानपूर.
सुलतानपूर. काय म्हणतात पाऊस?
पाऊस चांगला आहे, बरा आहे आता.
काय शेतामध्ये पिकं?
पिकं काय ऊस.
हवा पाणी?
चांगले.
तर लोकसभेची निवडणूक झाली.
हा.
लोकसभेला काय झालं आपण पाहिलं.
हो.
विधानसभेला हवा कोणाची, आमदार कोण?
आमदार आता काय जनतेने लोकसभेला केलं तेच विधानसभेला, बाकी काय.
म्हणजे तुतारी.
तू तर जे तिकीट होईल भेटन त्याला, महाविकास आघाडीतून कोणाला भेटन त्याला.
विद्यमान आमदार अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
काम चांगलं होतं त्यांचं.
चांगलं होतं, परत लोक निवडून नाही ना?
नाही, आता कामावर नाराजी नाही ना लोकांची.
बरं, मग कशा नाराजी?
लोकांची आता नाराजी कशावर आहे? आता तुम्हाला माहिती कशावरती नाराजी आहे बुवा.
तुमच्याकडे नॉलेज
तुमचं मत काय सांगा.
हे आता पक्ष फुटी फुटीचं भानगडी, बाकी काय.
म्हणजे विकास नको का?
विकास पाहिजेच ना, सगळे विकास कुणी करतेच ना. जो माणूस तिथे जातो तो विकासच करायला जातो ना.
कसं सत्तेसोबत सत्ता असेल तर विकास होतो.
दोन्ही गोष्टी पाहिजेत ना, निष्ठा आणि विकास.
म्हणजे निष्ठा पाहिजे.
सगळंच पाहिजे.
आता अजित पवार मागच्या वेळेला पहाटे तिकडे जाऊन शपथ घेऊन आले.
हा.
काकांनी परत पाहून करून घेतलं, इकडे उपमुख्यमंत्री केलं.
नाही, लय वर्ष नाही सांगता येत, लय वर्ष आपल्याला सांगता येणार नाही.
तेव्हा निष्ठा
आपण आपलं खालचे तालुक्यापुरतं बघतो ना.
सुईचा अर्थ ना मग.
100% तसं.
माजी आमदार शरद सोनवणे.
आता ते काकांनी पाठवलं तुम्ही म्हणताय, मला नाही माहिती वाटत असं.
मी पाठवलं असं म्हणालोच नाही.
मग
मी असं म्हणालो, तिकडे जाऊन पहाटे शपथ घेऊन आले, इकडे आले, गद्दारी करून गेले ना.
हा. हा.
तेव्हा भाजप सोबत गेले.
गद्दारी मध्ये ते एकटेच गेले होते तेव्हा.
साहेब, एक एवढा खाल्ला काय आणि एवढा खाल्ला काय प्रसाद.
नाही, पण ते आता कधीतरी चुकलं तर एखाद्या वेळेला माफी करतो माणूस ना, चुकले असतील बाबा.
ती सुईनुसार चूक.
नाही, तसंही नाही म्हणता येत काही.
बरं, माफ केलं तर केलं, पुन्हा उपमुख्यमंत्री केलं होतं.
हा. केलं होतं ना. आता गेले ते कशासाठी गेले? जनतेला सांगून नाही ना गेले, त्या वेळेला गेले नव्हते समजा. पण नाही नसेल माहिती साहेबांचं काम आता जे
पवार साहेबांना माहित असेल कशाला गेले. बरं, माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम कसं?
आता ते आमदारच नव्हते, आता त्यांचं होतं त्यावेळेला बरं होतं काम.
ते तर पुन्हा उभे राहायची तयारी ते.
नाही, त्यांचं नाही सांगता येत, आपण त्यांचं काय आता सांगू शकतो ना.
बरं, आशाताई बुचके?
पक्षामुळं फटका.
माऊली खंडागळे?
चांगला माणूस आहे.
आता माऊली तुतारी, माऊलींचं चिन्ह काय आहे?
मशाल.
मशाल.
हा.
आता तुम्ही तर तुतारी म्हणताय.
नाही नाही, तुतारी नाही म्हटलो मी. महाविकास आघाडीतून जे देतील ती.
कोणाला आहे पण?
कोणालाही देऊ द्या.
तर मागे खासदार असं म्हणाले की जुन्नरचे उमेदवार शरद पवार, म्हणजे जुन्नरची उमेदवारी तुतारीला.
हो. हा.
आता माऊलींचं काय?
नाही नाही, तुतारीला आता माऊलींचं आता महाविकास आघाडीने एकदा वरून जो देतील, तुतारीला देऊ, मशालीला देऊ किंवा दुसरं कोणाला.
सत्यशील शेरकरांचं काय?
चांगले आहेत सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकरांचं काय?
चांगले चांगले आहेत ना.
त्यांनी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभं राहावं की तुतारीकडे यावं?
नाही, तो आता पक्षाचा निर्णय आहे. ते जिथून उभे राहतील तिथून. महाविकास आघाडीत कोणाला दगडाला तिकीट दिलं तरी आमदार महाविकास आघाडीचा.
दगड म्हणजे फक्त श्रद्धेवर, विकास कामं नको.
हो. नाही, विकास करणारच ना. दगड म्हणजे बोली भाषा झाली ती, एक मराठी भाषा आहे आपली बोली भाषा हो की दगडाला दिलं तरी पण कुणीही दिलं तर काम करणारच ना.
आता अतुल बेनकेंनी जे 5 वर्ष काम केले त्याच्यावर समाधानी?
समाधानी आहे, पण आता ह्या थोड्याशा फाटाफुटीमुळे थोडीशी नाराजी.
समजा अतुल बेनकेंना शरद पवारांनी बरोबर घेतलं आणि उमेदवारी दिली तर?
महाविकास आघाडीतून कुणी उभं राहू द्या.
नाही, माझा प्रश्न असा आहे, तुमच्या पद्धतीने दगड आहे मान्य आहे.
ते इकडे आले म्हणजे मग हा मग बरोबर आहे.
शब्दशः अर्थ नाही. पण बेनकेंना तिकडे घेतलं तर सोनं पिवळं की नाही बाबा कठीण जाईल.
काम करणार आपण महाविकास आघाडीचं.
बेनके विजय होते.
ते पुढचं काय सांगावं त्यात, विजय पराजय नाही सांगू शकत, पण महाविकास आघाडीचा आमदार होईल.
मगाशी म्हणाले दगड पण अहो, मग अतुल बेनकेंना जर शरद पवारांनी त्यांच्या पक्षात घेतलं आणि उमेदवारी दिली तर काय होईल?
महाविकास आघाडीचा आमदार हो.
होणारच. काय त्याची कारण?
ते जनतेचा कल, श्रद्धा.
फक्त श्रद्धा. कोल्हे साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये किती कामं केली?
कामं झालीत ना.
आपल्या गावात काय आलं?
आहे आता आमच्या गावात एक दोन तीन कामं झालेलीच आहेत. नाही असं नाही. आता गाव तर छोटं आहे आमचं.
किती लाखाची?
20-25 लाखाची कामं आहेत. गावाच्या हिशोबाने बरं आहे बा.
कोल्हे साहेब पुन्हा निवडून आले स्वकर्तृत्वावर का शरद पवार?
जनतेची जीवावर.
जनतेच्या जीवावर. शरद पवारांची काही जादू नाही?
आहेच ना जादू त्यांची पण, पण जनतेचा कल पवार साहेबांकडे म्हणून कोल्हे साहेब खासदार.
अच्छा, कोल्हे साहेबांनी स्वतःचा काही करिश्मा?
स्वतःचा करिश्मा पण आहेच ना. संसदरत्न भेटलेले आहे त्यांना 2 वेळा.